नाही विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असूनही चालत नाही, तयास मानव म्हणावं का?
Very good.
ओळखलं का? म्या सावित्री, सावित्री ज्योतिबाराव फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी निवासी पाटलांची मी कन्या. अवघ्या नवव्या वर्षी ज्योतिबाराव फुले नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं. आणि हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालंय तो काय साधासुधा माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारा एक क्रांतीसूर्यच आहे. त्या काळी उंबरा ओलांडायची पद्धत नव्हती. बाईच्या जातीत कसं आपण बरं, आपलं घर बरं आणि घरातली माणसं. स्त्री पुरुष उच्च नीच असा लई भेदभाव होता. पण या सर्वांवर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा एकच ध्यास ज्योतिबांच्या मनात होता. ज्योतिबांनी मला लिहायला वाचायला शिकवले अन मी थांबले नाही, कारण मला माहीत होतं की शिक्षणाशिवाय मूर्ती नाही, ज्ञानाशिवाय समानता नाही आणि स्त्रीशिवाय आणि स्त्रीशिवाय जगाची प्रगती नाही, जगाची प्रगती नाही. जेव्हा मी शाळेकडे जात असताना लोकांनी माझ्यावर दगड फेकले, शिव्या दिल्या, चिखल उडवला, पण मी प्रत्येक अपमानात एक धडा पाहिला. हा समाज बदलायचाच आहे असं मी मनात ठरवलं आणि मी पहिली मुलींची शाळा काढली, कारण मला माहीत होतं की आज शिक्षण दिलं नाही तर उद्याचा आकाश काळोखच असेल. मुलींनो, आज तुम्ही डॉक्टर, अधिकारी, वैज्ञानिक बनताय, पण हे सहज मिळालेलं नाही. हे त्या मशालीचा उजेड आहे जिला पेटवताना माझे हात भाजले होते. जाता जाता एवढेच बोलते, जाता जाता एवढेच बोलते, जिच्यामुळे शिकली दिन दुबळ्यांची मुले, जिच्यामुळे शिकली दिन दुबळ्यांची मुले, ती ज्ञानदाती ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, ती ज्ञानदाती ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, सावित्रीबाई फुले. धन्यवाद.